तुम्हालाही माझ्या आईसारखे लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस हवे असतील तर हा घरगुती उपाय नक्की करा. बघू शकता या वयातही तिचा एकही पांढरा केस नाही, त्यासोबतच खूप छान लांबसडक केस आहेत. केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील या पॉवरफुल घरगुती उपायाने. घरातीलच काही वस्तूंचा आपण वापर करणार आहोत, एकही रुपया खर्च होणार नाही. फक्त व्हिडिओ डिटेलमध्ये फॉलो करा, स्टेप बाय स्टेप बनवा आणि लावा, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे फ्रेश ताजा कढीपत्ता. कढीपत्त्याची पानं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर त्याला थोडं कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही कढीपत्ता कमी जास्त वापरू शकता, पण नक्की वापरा. कढीपत्ता आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो. तुम्ही अगदी जेवणातून, आहारातून त्याला घेतलं किंवा असं केसांवरती जरी लावलं तरी याचे डबल फायदे आहेत. तर कढीपत्त्याचे असे तीन मोठे पानं मी घेतलेले आहेत. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे कोरफड. कोरफड आपल्या सर्वांनाच माहीत आहे, रुक्ष झालेले केस स्मूथ अँड सिल्की शायनी करण्यासाठी कोरफडीचा चांगलाच इथे आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच तुमच्या जर केसांना दोन तोंड फुटत असतील, त्यासोबतच केस गळती वाढलेली असेल तर तुम्ही इथे नक्की कोरफड वापरा. तुम्ही इथे जर तुमच्याकडे फ्रेश कोरफड नसेल तर ॲलोवेरा जेल जे येतं मार्केटमध्ये ते देखील घेऊ शकता, पण त्याऐवजी फ्रेश कोरफड कधीही चांगलीच. तर इथे बघा कोरफड मी अशी त्याचा खालचा भाग आणि साईडचा भाग काढून घेतलेला आहे. आता आतमधील जो गर आहे ना कोरफडीचा, तो आपल्याला इथे काढायचा आहे. साधारण तीन चार चमचे किंवा अर्धा वाटी एवढा कोरफडीचा गर तुम्ही काढून घ्या. आणि कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही, मोजमाप असं परफेक्ट काही असावं असं नाही. तर इथे बघा आता पूर्ण गर असा आपण काढून घेणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा इथे जी कोरफड आहे ना, तर त्याचा जो पिवळसर भाग असतो ना कट केल्या केल्या त्याचं पान, तो तो आपल्याला घ्यायचा नाही, हे लक्षात ठेवा. आतमधील फक्त असा ट्रान्सपरंट हाच भाग आपल्याला घ्यायचा आहे कोरफडीचा. त्याची वरची साल थोडीफार आली तरी चालेल, पण पिवळसर भाग अजिबात आला नाही पाहिजे, जो की खाली असतो कट केल्यानंतर जिथे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला ही वाटीमध्ये साधारण दोन तीन चमचे गर मी काढलेला आहे. आता आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. अद्रक बघा इथे स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे. एक छोटासा तुकडा अद्रकचा आपल्याला वापरायचा आहे. याला तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा याला असं बारीक कट करून जरी घेतलं ना तरी चालतं. अद्रक आपल्याला नवीन केस उगवण्यासाठी मदत करते. अगदी तुमचा हेअरफॉल होत असेल आणि नवीन केस येत नसतील, काही ठिकाणी चाळ पडल्यासारखं, टक्कल पडल्यासारखं होत असेल तर तुम्ही अद्रकचा नक्की वापर केला पाहिजे. अगदी अद्रक खिसून त्याचा रस जरी लावला ना केसांवरती तरी याचा भरपूर फायदा होतो आणि अशा पद्धतीने तर होणारच आहे.
आणि त्यानंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण या सर्व गोष्टी ज्या काढल्या होत्या ना त्या आपल्याला टाकायच्या आहेत. आता इथे बघा या बेसिक घरातीलच वस्तू आहेत, पण याला योग्य पद्धतीने वापरलं ना तेव्हा याचा फायदा होतो. अजून एक दोन गोष्टी आपण वापरणार आहोत, त्या अगोदर आपल्याला हे पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चांगलं एक दोन वेळा असं फिरवून घ्यायचं आहे. याची आपल्याला पेस्ट करायची आहे. आणि इथे तुम्हाला हे रोज रोज करायची गरज नाही, एकदा बनवा, अगदी सहा महिन्यांपर्यंत तुम्ही याचा वर्षभरापर्यंत याचा वापर करू शकता. आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही याला वापरलं तरी चालतं, कारण की बाहेरचं आपण केमिकलयुक्त असं काहीच वापरणार नाहीत, घरातीलच बेसिक वस्तू आहेत आणि नॅचरल आहेत विशेष म्हणजे. आता बघा ही पेस्ट अशी आपली तीन चार चमचे झालेली आहे, ती आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मेथीदाणे. मेथीदाणे केसांसाठी खूपच उपयुक्त आहेत, अगदी कवचसारखं केसांवरती ते काम करतात, केसांना प्रोटेक्ट करतात, के डॅमेज झालेले केस रिकवर करण्याचं काम मेथीदाणे करतात. त्यामुळे इथे आपल्याला एक ते दीड चमचा किंवा दोन चमचे असं मेथीदाणे वापरायचे आहेत. आणि इथे आपल्याला एक चमचा मोहरी वापरायची आहे, जी की आपण भाजीसाठी मसाल्यामध्ये ठेवतो, मसाला डब्यामध्ये, तर ती मोहरी आपल्याला घ्यायची आहे. ती देखील केसांसाठी खूप चांगली असते, मोहरीचं तेल केसांसाठी खूप चांगलं असतं. तर इथे बघा आता हे आपण दोन्ही घेतलेल्या गोष्टी अगदी सहज आपल्या घरामध्ये मिळतात, तर हे घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मेथीदाणे आणि मोहरी टाकणार आहोत. मी तसंच ते मिक्सरचं भांडं वापरत आहे, धुवून घ्यायची गरज नाही, कारण की हे आपल्याला नंतर एकत्रच करायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कांदा. तुमच्या जर केसांमध्ये कोंडा असेल, केस पांढरे होत असतील तर तुम्हाला नक्कीच इथे कांदा वापरला पाहिजे, किंवा तुम्हाला केस वाढवायचे असतील तर कांदा खूप जास्त उपयुक्त ठरतो. तर कांदा बघा इथे पांढरा कांदा वापरायचा नाही, लाल कांदा वापरायचा. अगदी मीडियम साईजचा छोटासा कांदा मी घेतलेला आहे, त्याचा स्वच्छ पाचोळा काढून घ्यायचा. त्यानंतर त्याला असं थोडं बारीक कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि एक दोन वेळा झाकण लावून याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. याची देखील आपल्याला बारीक अशी पेस्ट करायची आहे. जास्त बारीक नाही झाली तरी काहीच हरकत नाही, कारण की मेथीदाणे थोडेसे कडक असतात, त्यामुळे पूर्ण असं पावडर होत नाही, तर थोडंफार मोठं जरी राहिलं तरी काहीच हरकत नाही. आता बघा ही दोन्ही मिळून ज्या पेस्ट आपण तयार केलेल्या आहेत ना, तर त्या आपल्याला अशा तीन तीन चमचे तयार झालेल्या आहेत, तर त्या अशा एकत्र करायच्या आहेत. टोटल इथे आपण सहा चमचे अंदाजे पेस्ट बनवलेली आहे. कमी जास्त तुमची पेस्ट होऊ शकते, काहीच हरकत नाही. त्यासोबतच यानंतर बघा आता ही पेस्ट मिक्स करून घ्यायची. आणि बघा केसांसंबंधी समस्या आजकाल भरपूर जणांना दिसतात, अगदी लहानपणापासूनच केस पांढरे होणे म्हणा किंवा केस गळतात खूप जास्त, तर त्याचं तुमच्या लाईफस्टाईल जे आहे तुमची त्यानुसार जीवनशैलीनुसार त्याचा प्रभाव होतो.
आहार म्हणा, ताणतणाव म्हणा, तर या गोष्टीमुळे देखील या समस्या येतात. त्यासोबतच योग्य शॅम्पू न वापरल्यामुळे, तेल व्यव केमिकलयुक्त वापरल्यामुळे देखील हा त्रास होतो. त्यामुळे हा उपाय एकदा करून बघा, तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. तर यानंतर बघा, एक कढई मी घेतली, त्यामध्ये मी टाकलेलं आहे कोकोनट ऑइल, खोबरेल तेल. तर तुम्हाला जर इथे दुसरं कोणतं तेल वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, पण बेस ऑइल म्हणून खोबरेल तेल, कोकोनट ऑइल सर्वांना सूट होतं, चांगलं आहे, शुद्ध आहे. त्यामुळे मी इथे साधारण तीन चमचे कोकोनट ऑइल यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला याला गॅसवरती ठेवायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट टाकायची. पेस्ट टाकून याला चांगलं असं आपण गरम करायचं, म्हणजे जे पाण्याचा भाग होता, मॉइश्चर होतं यामधील, तो तेलामध्ये असं तडतडल्यासारखं होतं, पूर्ण तो भाग असा संपून गेला. थोडी ही पेस्ट अशी स्थिरावली की त्यानंतर बाकीचं आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. तर इथे मी पूर्ण कोकोनट ऑइलच वापरलेलं आहे. जी आपली पेस्ट आहे ना त्याच्या दुप्पट आपल्याला इथे हे तेल वापरायचं आहे. दुप्पट किंवा तिप्पट देखील वापरू शकता, पण त्यापेक्षा जास्त वापरू नका. तर बघा, मी इथे साधारण दोन पटीच्या थोडं वरती अजून तेल यामध्ये टाकलेलं आहे. तर इथे बघा, सहा चमचे जसं आपली पेस्ट होती त्यानुसार दुप्पट किंवा तीनपट तेल यामध्ये टाकायचं. सुरुवातीलाच एकत्र तेल टाकायचं नाही आणि त्यानंतर असं याला चांगलं आपल्याला गॅसवरती गरम करायचं आहे. यामधील पेस्ट पूर्णपणे अशी डार्क ब्राऊन कलरची झाली तोपर्यंत हे गरम करायचं, म्हणजे यामधील पाण्याचा जो भाग आहे ना पूर्णपणे नष्ट होतो. आपलं तेल योग्य टेम्परेचरवरती गरम होतं, जेणेकरून हे तेल अगदी सहा महिने टिकतं, अजिबात खराब होत नाही. आणि यामध्ये जर पाण्याचा भाग राहिला, या वस्तू व्यवस्थित यामध्ये चांगल्या तळल्या गेलेल्या नाही तर ते तेल खराब होऊ शकतं, लक्षात ठेवा. त्यामुळे थोडंसं काळसर ही पेस्ट झाली तरी चालेल, पण चांगली यामध्ये गरम करायची आणि त्यानंतर गॅस बंद करून हे तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे. थंड पेस्ट होईपर्यंत वाट बघू नका, त्यामुळे काय होतं, जी पेस्ट आहे ना पूर्ण तेल परत शोषून घेते आणि आपलं तेल वाया जातं. थोडं कोमट असतानाच तेल असं गाळून घ्यायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हे तेल कधी कुठे कसं वापरायचं, तर हे तेल तुम्ही दररोज लावू शकता किंवा आठवड्यातून तीन वेळा तरी कमीत कमी लावा. संध्याकाळी लावून सकाळी केस धुतले तरी चालतात किंवा दिवसभर जरी ठेवायचं असेल ठेवू शकता. तुमचे काही प्रश्न असतील या संबंधित कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.